अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. पावसामुळे खरीप पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पंचनामा करून नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
या ठिकाणी आता आपण शेतकऱ्यांशी बोललो आहोत. काय मागणी आहे शेतकऱ्यांची, काय परिस्थिती आहे, काय पाऊस झाला त्याच्यामुळे?
आमच्या मोठे वडगाव मध्ये गेली दोन दिवसापासून एकशे वीस ते एकशे तीस मिलीमीटर पाऊस झाला आणि आज आपण बघतोय की हा गट नंबर एकशे नव्वद मध्ये हे टोटल आठ एकर सोयाबीनचं पीक आहे आणि या सोयाबीनमध्ये पूर्ण अडीच ते तीन फूट पाणी साचलेलं आहे. आज जर बघितलं तर ही सोयाबीन पूर्णपणे कामातून गेलेली आहे. ही काढणं सुद्धा शक्य होणार नाही आणि म्हणून शेतकऱ्याचा सर्वसाधारण आमच्या सर्व शेतकऱ्यांचं शंभर टक्के आज नुकसान झालेलं आहे. दिवाळी सण तोंडावर आलेला असताना आज आमचा तोंड आलेला घास या निसर्गानं हिरावलेला आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आम्हाला दीपावलीच्या आत सरसकट पंचनामे करून शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. कुठेही टक्केवारी तीस चाळीस पन्नास न दाखवता शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसान झालेलं असल्यामुळे आम्हाला शासनाने नुकसान भरपाई दीपावलीच्या आत पंचनामे करून दीपावलीच्या आत शेतकऱ्यांचे काहीतरी गोड तोंड करावं एवढीच आमची विपक्ष आहे.
आपण आपण बघितलं की या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं पीक, आता या पिकामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट असे शंभर टक्के जे आहे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना शासनाने द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमध्ये जोर देत आहे. प्रतिनिधी जय सावंत, Jai Maharashtra news करता शिर्डी, अहिल्यानगर.